बाबेल बुरुज उत्पत्ती 11वा अध्याय 1 ते 9 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना पाठवा. धन्यवाद. 1. सर्व पृथ्वीची एकच भाषा, एकच बोली होती. 2. पुढे असे झाले की पूर्वेकडे जाता जाता त्या लोकांना शिनार देशात एक मैदान लागले आणि तेथे त्यांनी वस्ती केली. 3. ते एकमेकांना म्हणाले, चला आपण विटा करून पक्क्या भाजू. त्यांनी दगडाऐवजी विटा आणि चुन्याऐवजी डांबर वापरले. 4. मग ते म्हणाले, चला आपल्यासाठी एक नगर आणि गगनचुंबी शिखराचा एक बुरुज बांधू आणि आपले नाव करू, म्हणजे सर्व पृथ्वीच्या पाठीवर आपली पांगापांग होणार नाही. 5. तेव्हा मानवपुत्र नगर व बुरुज बांधत होते ते पाहण्यास परमेश्वर उतरला. 6. परमेश्वर म्हणाला, पहा, हे लोक एक आहेत, या सर्वांची भाषाही एकच आहे. ही यांच्या कृत्यांची सुरुवात आहे आणि हे जे काही करण्याचे योजतील ते करण्यास यांना कशानेही अटकाव होणार नाही. 7. तर चला आपण खाली जाऊन यांच्या भाषेचा घोटाळा करू, म्हणजे यांना एकमेकांची भाषा समजणार नाही. 8. नंतर परमेश्वराने तेथून त्यांना सर्व पृथ्वीच्या पाठीवर पांगवले. याप्रमाणे त्यांचे नगर बांधायचे राहिले. 9. म्हणून त्या नगराचे नाव बाबेल असे पडले, कारण त्या ठिकाणी परमेश्वराने सगळ्या पृथ्वीच्या भाषेचा घोटाळा करून तेथून त्यांना सर्व पृथ्वीच्या पाठीवर पांगवले. आपल्या देवाला काही अशक्य नाही, सर्व शक्य आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करू. आमेन.